शेतकरी मित्रांनो, पावसाळी टोमॅटोमध्ये बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं आपल्याला की बाबा पंधरा दिवस, वीस दिवस, महिना झाला की आपल्या दोन बेडच्यामध्ये तणकाट खूप मोठ्या प्रमाणामध्ये यायला चालू होतात. जेवढं तणकाट जास्त असेल तेवढं रोगराई आपली वाढते. तर ह्यासाठी नक्की करायचं काय? तर ह्यासाठी आपण तणनाशक मारू शकतो, कारण का भांगलायला आता लेबर मिळत नाही आहेत आणि बाकी कुठल्या विडर कटरनं वगैरे एवढं आपल्याला स्वच्छता मिळत नाही त्याची. तर तणनाशक वापरलो तर काही अडचण येत नाही. ह्यामध्ये पहिलं तणनाशक आपण वापरू शकतो जे पॅराकॉट मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतं, कॉन्टॅक्ट तणनाशक आहे आपलं. तर हे शंभर एम एल पंपाला घेऊन शिस्तात उलट्या पावलावर मारायचं आहे, कुठेही पानावर पडता कामा नये आपल्या मेन रोपाच्या, ह्याची काळजी घेऊन मारलं तर ह्याचंही आपल्याला कवर चांगलं मिळतं. किंवा मेट्रोबेन्झिन मिळतं आपल्याला, तीस ते पस्तीस ग्रॅम मेट्रोबेन्झिन वापरून आपण हलक्या हातानं मारलो तरी त्याचाही कवर आपल्याला मिळतो. पण बऱ्याच वेळेला असं हेवी जर का तणकाट असलं तुमच्या शेतामध्ये तर सरळ तुम्ही राऊंडअप वापरू शकता किंवा मिरायकातर वापरू शकता, पण अगदी खाली हात ठेवून कुठेही झाडावर इतर पानावर पडणार नाही ह्याची काळजी घेऊन शिस्तात.